नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. कारण आताच्या हिवाळी अधिवेशनात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता वितरित करण्यासाठी 2175 कोटी 28 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आली आहे. बघा, उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात सादर केलेल्या 55,520 कोटी 77 लाख रुपयाच्या पुरवण्या मागण्या मंजूर करण्यात आल्या आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी विशेष आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. पुरवणी मागणीमध्ये पीक विमा कांदा उत्पादकांसाठी आर्थिक तरतूद पुरवण्या मागण्यातील महत्त्वाच्या तरतुदीबद्दल माहिती देताना त्यांनी सांगितले की, राज्यातील शेतकऱ्यांसाठी शासनाने घेतलेल्या धोरणात्मक निर्णयाच्या अनुषंगाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेकरिता रुपये 2175 कोटी 28 लाख एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार आता लवकरच नमोचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. तसेच प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या हप्त्यासाठी 2768 कोटी 12 लाख रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. याद्वारे आता येणाऱ्या दिवसात हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. धन्यवाद.